तर मंडळीनू, आज अ, शेजारच्याच वाडीत आमच्या जरा केबलची वायर न जुनी बदलून नवीन टाकूची आहे. तर आज आम्ही तिकडे जातलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमका नक्कीच आवडत.
हिच गोड गोड बोलणं, अरे त्याच्या पुढं साखर बी गोड नाही. पण बोलताना मुद्दा असा मांडते की त्याला काही तोड नाही. कधी माझ्यावर चिडली नाही, काही झालं तरी रडली नाही. लाडी गोडी प्रेमाची माझ्या हृदयाला भिडली नाही.
अरे नशिबानं मिळतंय, पण तू का बाजूला सरकवलंय? गुरमीनं फिरमाला खड्डा पाडून अडकवलंय. तुला येड लावलंय, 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 रावलंय. तिनं येड लावलंय, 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 लावलंय.
मला येड लावलंय, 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 रावलंय. तिनं येड लावलंय, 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 लावलंय.